हे दिल will मी लावू कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल will मी लावू कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. लाखात.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ इथं सुरुवातीला बघितलाच असेल, तर अशा प्रकारचा आपण आज इथं व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची इथं गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तर तिथून तुम्ही जाऊन जिथे कॅपकट ॲप आहे तो इथं डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती इथं अवेलेबल आहे. तर वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथं मटेरियल जे आहे ते इथं डाउनलोड करू शकता. आणि त्याचसोबत मी जे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा डेली जे मटेरियल आहे ते व्हिडिओचं इथं अपलोड करत असतो, तर तिथून सुद्धा तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनल आणि वेबसाईटची लिंक या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती इथं नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला जिथे सबस्क्राईब इथं करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे आहेत ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला अजूनही फॉलो इथं केलं नसेल तर तिथंसुद्धा फॉलो करून घ्या. तिथंसुद्धा जे ते आपल्या रील्स आणि काही अपडेट इथं येत असतात मित्रांनो, तर त्यासाठी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा इथं फॉलो करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या आजच्या इथं व्हिडिओला इथं सुरुवात करूया, थोडासाही वेळ न घालवता. की तर बघा मित्रांनो, आपल्या जिथे इथे सर्वात आधी इथे व्ही पी एन जे असेल ते इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्ही पी एन इथं कनेक्ट झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्याला कॅपकट ॲप येतो, आपल्या इथं ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. तो इथं ॲड करून घेतल्यानंतर आपल्या जिथे बघा काय करायचं, आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून आपल्या तीस सेकंदापर्यंत त्याची जी लेअर असेल ते आपल्या इथं आणून घ्यायचे. त्यानंतर आपलं परत त्याच्या सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जायचे, त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन व्हिडिओजमध्ये यायचे. त्यानंतर तुम्हाला एक बिटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करून जिथं आपल्या इथं घ्यायचा. ॲड करून घेतल्यानंतर ह्याचा जो ॲडिओ असेल तो आपल्या सर्वात आधी इथं एक्स्ट्रॅक्ट जिथे करून घ्यायचा आहे. तर तो इथं एक्स्ट्रॅक्ट जे तिथं करून घ्या. एक्स्ट्रॅक्ट वगैरे इथं झाल्यानंतर आता बीटनुसार आपल्याला जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करायचा आहे. तर आपल्या जिथे आता काय करायचं बघा मित्रांनो, आपल्या बीट वनवरती येऊन आपल्या जिथे इथं काय करायचं स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर आपल्या बीट टूवरती येऊन इथं स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती जिथे येऊन स्प्लिट करा, परत बीट फोरवरती येऊन जे तिथं स्प्लिट करा, परत बीट फायवरती येऊन जे तिथं स्प्लिट करा.
तर मित्रांनो तुम्हाला जे आता आपला जो इमेज आहे तो इथं स्प्लिट कसं करायचं आहे ते तुम्हाला माहीत पडले. तर तुम्ही ही स्टेप फॉलो करून आता आपली इथे जेवढे काही बिट असतील त्या बिटनुसार तुम्ही इथं इमेजेस जे असतील तिथं स्प्लिट करून घ्या मित्रांनो. आता मी जास्त इथं काही तुम्हाला दाखवत नाही मित्रांनो, कारण की जर का दाखवत बसलो तर व्हिडिओ जे तो खूप मोठा होईल, त्यामुळे मी आता इथं जास्त काही दाखवत नाही. आणि आता तुम्हाला स्टेप तर माहिती पडले तरी स्टेप फॉलो करून इथं तुम्ही इथं इमेज जे असतील तिथं स्प्लिट करून घ्या. ओके, तर मित्रांनो इथं जेवढे काय बिट होते तर त्या बिटनुसार मी इथं इमेज जी आहे तिथं स्प्लिट करून घेतली. तर त्यानंतर आपल्याला जिथे काय व्हायचं, हा जो बिटवाला व्हिडिओ जो आपण इथं ॲड केला होता तो या, हा जो आपल्याला इथं डिलीट करून टाकायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला ह्या इमेजेसला जे ते ॲनिमेशन आणि काही इफेक्ट जे असतील तिथं द्यायचे. तर देण्यासाठी इथं बघा आपल्याला जिथे काय करायचं आहे. ओके, तर मित्र आता इथं आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर ते ॲनिमेशन देण्यासाठी आपल्या सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं. तर इनमध्येच बघा तुम्हाला शेक झूम अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये येऊन इनमध्येच तुम्हाला रॉक वर्टिकली अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल. तर हा जो ॲनिमेशन असेल तो आपल्याला इकडे इकडे फोटोजला आपल्याला इथं द्यायचं आहे मित्रांनो. आता परत नंतरच्या इमेजवरती यायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत इनमध्ये तुम्हाला इथं टर्बुलन्स सेकंड भेटेल. त्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, परत इथं रॉक वर्टिकली द्यायचं आहे. तर मित्रांनो हा जो रॉक वर्टिकली हा जो इफेक्ट ॲनिमेशन असेल तो आपल्या इकडे इकडे इमेजेसला द्यायचा आहे. म्हणजे ह्या इमेजला दिला, त्यानंतर एक इमेज सोडायचा, परत नंतरच्या इमेजला द्यायचा आहे. तर असं जे आपल्याला इथं तीन सेकंदापर्यंत जेवढे काही इमेजेस असतील त्या इमेजेसपर्यंत आपल्याला ही जे ॲनिमेशन असतील ते आपल्या इथं फॉलो करायचे आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर आपल्याला टर्बुलन्स सेकंड ह्याला सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. इकडे इकडे एका इमेजला आपल्याला टर्बुलन्स जो असेल इफेक्ट आपला सॉरी मित्र ॲनिमेशन जो असेल तो इथं द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तीन सेकंदाच्या त्या इमेजवरती आपल्याला इथं येऊन जायचं आहे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये येऊन इथं आपल्याला जे तिथं थ्री डी कार्ड वन अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर तो इथं दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या जे त्या इमेजवरती येऊन आपल्या जे ते आता परत बघा आपल्याला एकच स्टेप इथं द्यायची आहे मित्रांनो. म्हणजे एकच जो ॲनिमेशन असेल तो आपल्या इथं फक्त अप्लाय करायचा आहे इथं सर्व फोटोजला. तर तो कोणता आहे ते इथं सांगतो बघा. तर इथं त्या इमेजवरती क्लिक करून आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं कॉम्बोमध्ये येऊन इथं बघा डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचा जो सॉरी मित्रांनो डिस्टॉर्ट लेफ्ट हा वाला जो ॲनिमेशन आहे तो इथं द्या. आणि त्यानंतरच्या इमेजवरती आपल्याला येऊन परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं आपल्याला डिस्टॉर्ट राईट द्यायचा आहे. तर मित्रांनो आता डिस्टॉर्ट लेफ्ट आणि राईट हा जो ॲनिमेशन आहे तो आपल्याला आता आपल्याला इथं रिपीट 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 इथं आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो. तर ते कुठपर्यंत आपल्याला हा डिस्टॉर्ट लेफ्ट अँड राईट द्यायचा ते इथं तुम्हाला सांगतो बघा. तर जो तो हा जो आपल्याला ॲनिमेशन असेल ते बघा आपल्या जिथे थोडंसं पुढे या मित्रांनो. तर इथे बघा तुम्हाला जे काय सतरा सेकंदापर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला तुम्हाला जे इथं डिस्टॉर्ट लेफ्ट अँड राईट हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं द्यायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतरच्या आता इमेजेसला आपल्याला वेगळा ॲनिमेशन द्यायचा आहे, तर तो देण्यासाठी आपल्याला सतरा सेकंदावरती येऊन त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचे, त्यानंतर इनमध्ये रॉक वर्टिकली अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक वर्टिकली द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक वर्टिकली द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन रॉक वर्टिकली द्या. आता परत नंतरचा जो आपला आपला इमेज असेल त्याला कोणता इथं ॲनिमेशन जो असेल तो इथं अप्लाय करू नका. त्यानंतरच्या इमेजवरती येऊन परत आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं रॉक वर्टिकली द्या आणि परत नंतरच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन आपल्या इथं बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर तो इथं दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जायचे, त्यानंतर कॉम्बोमध्ये येऊन इथे बघा आता एक डिस्टॉर्ट अँड स्टेज अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. तर तो दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथे बघा आता एक स्लाइड अँड वेव अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं सो इन द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं सो आउट द्या. आणि परत नंतरच्या आपल्याला इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं जे ते पॉपिंग कॅन्डी हा वाला जो ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर तो दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंड्युलम वन जो अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. तर तो दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन पेंडुलम टू हा अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर आता आपले मित्रांनो इथं ॲनिमेशन तर झाले, आता त्यानंतर आपल्या इथं इफेक्ट जे असतील ते इथं द्यायचे आहेत आता. ओके, तर मित्रांनो आता इथं आपल्याला इफेक्ट जे जे आहेत ते इथं द्यायचे आहेत. तर देण्यासाठी आपल्याला जिथे बघा आपल्या काय यायचं आहे तर आता मी सांगतो तिथे तुम्हाला यायचं आहे मित्रांनो. बघा आता आपल्या जिथे थोडंसं पुढे यायचं आहे मित्रांनो, थोडंसं पुढे या मित्रांनो. तर इथं आपल्या जिथे बघा काय यायचं पाच सेकंदाच्या त्या इमेजवरती आपल्याला येऊन इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या जिथे व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन इथं आपल्याला लवमध्ये येऊन जायचं. त्यानंतर इथं तुम्हाला बघा इथं लवमध्ये आल्यानंतर गर्ल्स सेक्रेट अशा प्रकारचं एक भेटेल तुम्हाला इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. आणि ह्याची जे ॲडजस्टमेंट असेल ते आपल्या जिथे बघा काय यायचं आहे वरती तुम्ही पाहू शकता मित्रांनो सात सेकंदावरती आल्यानंतर इथं तुम्हाला ट्वेंटी एफ अशा प्रकारे दिसेल. तर त्याच्या थोडंसं आधी जो आपला जो इमेज असेल एंड होतोय तर तिथपर्यंत आपला जो हा जो इफेक्ट असेल तो इथं ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत थोडंसं पुढे यायचं आहे मित्रांनो. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्या बरोबर दहा सेकंदावरती येऊन त्या इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे सॉरी मित्रांनो तिथं येऊन आपल्याला परत जिथे इफेक्टमध्ये जाऊन बॉडी इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचं आहे. त्यानंतर ग्लो इन लाईन्समध्ये येऊन इथं टेक्नॉलॉजी टू अशा प्रकारचा जो एक असेल मित्रांनो इफेक्ट तर तो इथं घ्यायचा आहे मित्रांनो. आणि त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ते आपल्या इथं बारा सेकंदापर्यंत इथं ठेवायचे. परत नंतर जे ते आपल्या जिथे बघा परत काय यायचं आपल्याला तिथंच थांबायचं आहे. तिथंच थांबल्यानंतर आपल्याला जिथे काय यायचं आहे फिल्टर्समध्ये इथं आपलं जिथे काय करायचं मित्रांनो येऊन जायचं. फिल्टर्समध्ये आल्यानंतर आपलं जे इथं काय करायचं बघा मित्रांनो, फीचर्समध्ये तुम्हाला एक ब्लॅक गोल्ड अशा प्रकारचं एक भेटेल इथं फिल्टर, तर तो फिल्टर इथं लावून टाका आणि त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ते आपल्या इथं बघा कुठपर्यंत करायचे ते मी सांगतो. इथं आपलं जिथे काय करायचं सोळा सेकंदापर्यंत आपले जेवढे काही इमेजेस असतील त्या सर्व इमेजेसला हा जो फिल्टर असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्या जिथे परत थोडंसं पुढे येऊन जायचं मित्रांनो, म्हणजे आपल्या जिथे बघ परत बघा मित्रांनो अठरा सेकंदाच्या इमेजवरती आपल्या जिथे इथे येऊन जायचं आहे. तर तिथं आल्यानंतर आपल्या जिथे इफेक्टमध्ये येऊन आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचे आहे. त्यानंतर नाईट क्लबमध्ये येऊन इथं बघा स्प्लिट फ्लिकर अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे ते इथं इमेजपुरती इथं करून घ्या. त्यानंतर आपल्याला परत थोडंसं पुढे येऊन जायचं आहे, म्हणजे वीस सेकंदावरती आपल्या इथं येऊन जायचं आहे. त्यानंतर परत आपल्या इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्पार्कमध्ये येऊन इथं बघा कॉलेजन स्पार्क अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं अप्लाय करून टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजपुरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला जिथे परत काय यायचं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन औरा अशा प्रकारचे एक असेल मित्रांनो इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजपुरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला जिथे इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्प्लिटमध्ये येऊन थ्री लेअर मिरर अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका आणि त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ते आपल्याला दोन इमेजपुरती इथं ठेवून घ्या. परत नंतरच्या आपल्याला इमेजवरती येऊन जायचं आहे. परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये येऊन ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन क्लब हार्ड अशा प्रकारचा जो ॲनिमेशन सॉरी मित्र इफेक्ट असेल तर तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचे आपल्या इमेजवरती येऊन आपल्या परत जिथे बॉडी इफेक्टमध्ये जाऊन ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन इथं बघा रिव्हॉल्विंग फ्लेम अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्या परत नंतरचे जे ते इमेजवरती येऊन आपल्या परत जे ते काय करायचं बॉडी इफेक्टमध्ये येऊन ट्रेंडिंग सेक्शनमध्ये तो इन my heart अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल तर तो इथं देऊन टाका आणि त्या दोन इमेज पुरता इथं तुम्ही ॲडजस्टमेंट वगैरेची करून घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा इथं व्हिडिओ होता तर, तर तो इथं रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती इथं क्लिक करा, म्हणजे जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या जे आजच्या इथं व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओला व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या जे ते अजून यूट्यूब चॅनलला इथं सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.